Shri Swami Samarth. आज मार्गशीर्ष महिन्यातला बुधवार आहे आणि बुधवार म्हणजेच आपली विठ्ठलाची सेवा करण्याचा दिवस. विठ्ठल भगवान हे आपल्या कृष्ण भगवानांचेच अवतार आहेत आणि आज मार्गशीर्ष महिना जो विष्णू भगवानांना अत्यंत प्रिय आहे, तर आज तुम्ही दिवसभर विठ्ठलाची सेवा करू शकता. विठ्ठल मंदिरात जाऊन विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊ शकता. आज तुम्ही भजन करू शकता दिवसभर, त्याचप्रमाणे मंत्रजप करू शकता. तसेच भगवान कृष्णाचा जो जप आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचाही तुम्ही सतत मंत्र जप करू शकता. आज तुम्ही तुळशीची पूजा करू शकता, जी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. संक्षिप्त छोटं भागवत येतं, त्या भागवत ग्रंथाचं तुम्ही आज एक पारायण करू शकता. त्याचप्रमाणे काही लोक बुधवारचा उपवास करतात, बुधग्रहाची पूजा करतात, बुधग्रहाचा मंत्र म्हणतात की जो आपल्या करिअरमध्ये, शिक्षणामध्ये काही अडथळे येत असतील तर तो दूर करतो. तसेच आपली बुद्धीची तो एकाग्रता वाढवतो, बुद्धीची तीव्रता वाढवतो आणि म्हणूनच आपल्याला शैक्षणिक मार्गात किंवा नोकरीमध्ये काही समस्या असतील तर ते संकट अडथळे तो दूर करतो आणि म्हणून तुम्ही आज विठ्ठलाची सेवा नक्की केली पाहिजे. आपल्याला जर काही अनुभव असतील तर आपण नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.